नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 16 जानेवारी भागामध्ये अधिपतीला अक्षराची खूप आठवण येत असते. तो तो मास्तरीबाई बास करा आता या घरला. अक्षरा फोटो बघते आणि त्यावर नाव टाकते नादखुळा. अधिपती म्हणतो, मास्तरीबाई का सोडून गेल्या तुम्ही आम्हाला? ती पण म्हणते, अधिपती मी तुम्हाला सोडून नाही गेले, तुम्ही मला घराबाहेर जायला सांगितलं आणि माझ्यामुळे तुम्हाला त्रास नको म्हणून मी घराबाहेर पडले. पण मला आता कळले अधिपती, मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत. आपलं 7 जन्मांचं नातं आहे. पण मला आता नाही भांडायचं, मी नाही भांडणार आणि कधीही साथ सोडणार नाही. आपला 7 जन्मांचा वसा आहे. अधिपती म्हणतो, मास्तरीबाई बास झालं आता, तुम्ही इथं असायला हवं होतं. तुमचं घर इथं आहे, तुमचा संसार इथं आहे, तुमचा नवरा इथं आहे, नाही तुमचा विद्यार्थी. तुम्ही तिकडं कुठे गेला माहेरी, हे काय बरोबर नाही. बास झालं आता. संक्रांतीच्या मुहूर्तावर मी तुम्हाला भेटणार म्हणजे भेटणार, तिळगुळ देणार आणि सांगणार, आमचं प्रेम आमच्या घरापेक्षा आणि आमच्या युगापेक्षा लय मोठं आहे, म्हणून आलो तुम्हासनी न्यायला. आम्हाला जेवढे आईसाहेब पाहिजे तितक्याच तुम्ही पाहिजे. तुमच्याशिवाय घराला घर पण नाही हो. सोडा आता सगळं आणि आपल्या घरला या, नाहीतर मी तिथं येईल बरं का, आणि तुम्हाला खांद्यावर उचलूनच घेऊन येईल. तो असतो आणि फोटोला किस करतो. हे सगळं दुर्गी ऐकत असते. भुवनेश्वरी म्हणते, काय झालं, तुम्ही काहीच बोलत नाही, कवा धरणं असेच उभा आहेत. चारोस हात करत म्हणतो, बास आता, तुला जेवढं सांगितलं तेवढं कर ना. भुवनेश्वरी म्हणते, आपल्यातला सौदा? तो म्हणतो, बास, इथून पुढे तुझ्याशी कुठलाही मी सौदा करणार नाही. तुझा आणि अक्षराला घेऊन ये, आता मला तुझ्याशी काही बोलायचं नाही. तो पुन्हा बोलायला लागतो. भुवनेश्वरी म्हणते, बास, तुमच्याशी बोलायची आमची अजिबात इच्छा नाही, जा आता, उगाच विषय वाढवू नका. चारोस म्हणतो, विषय तू वाढवतेस, मी तर संपवायला आलो होतो, पण आता जे तुला करायचं ते तू कर आणि जे मला करायचं ते मी करेल. चारोस निघून जातो. भुवनेश्वरी विचार करते, अधिपती सुनबाईपासून जास्त दिवस लांब नाही राहू शकत. ते त्यांना आणायला जातील म्हणजे जातील. त्यांचं सुनबाईवर लय प्रेम आहे आणि प्रेम माणसाला काय काय करायला होतं हे आम्हासनी चांगलं ठाव आहे. तेवढे दुर्गी धावत येते आणि म्हणते, ताई. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे काय भूतभीत लागले की काय मागं, अशी काय पळतीये? ती म्हणते, ताई अधिपती एकटेच बडबडायले. अगं त्यांना ती मास्तरी नसल्याचे भास होत आहेत. ते फोटोशी काय बोलतात, हसतात काय, मला वाटतंय त्यांना वेड लागलंय. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे काय काय बडबडतीये, ते सुनबाईशी बोलत तर नव्हते ना? ती म्हणते, नाही ताई, अगं ते मास्तरडीचा नंबर मीच ब्लॉक केला ना, आणि अधिपतीसनी तेवढं डोकं आहे वय. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे ते नववी शिकले म्हणून काय झालं, पण त्यांना लय डोकं आहे. ती म्हणते, ताई तसं नाही म्हणायचं. बरं ते जाऊ दे आणि ऐक, उद्या संक्रांतीला अधिपती त्या मास्तडीला घरी आणणार. हे ऐकल्यानंतर भुवनेश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते. ती म्हणते, दुर्गे, सुनबाई जर घरी आल्या ना तर संक्रांत घरात नाही घरावर येईल. काही झालं तरी त्या घरी नाही आल्या पाहिजे. मनात म्हणते, काही करून यांचा संसार मोडायला पाहिजे म्हणजे पाहिजे. अक्षरा संक्रांतीला छान आवरते. विद्या म्हणते, अक्षू छान दिसतेस. अक्षरा नमस्कार करते. विद्या म्हणते, अगं वाकू नको आणि अधिपतींना भेटायला आज जा आणि ऐक, सगळं मनातलं बोल आणि भांडू नकोसा. अक्षरा म्हणते, नाही आई. अगं त्यांना मला सांगायचं आहे मी आई आणि तुम्ही बाबा होणार आहेत आणि आज काही झालं ना मी सांगणार. दुर्गी म्हणते, ताई मला नाही वाटत अधिपती त्या मास्तरडीशिवाय राहतील. अगं त्यांचं तिच्यावर लय प्रेम आहे, तिच्यासाठी ते वेडेपिशे झालेत. भुवनेश्वरी म्हणते, एवढं काय, तिला काय सोनं लागले वे? ते काय नाही दुर्गे, यांचा संसार मोडावाच लागणार. दुर्गी म्हणते, ताई अगं अधिपतींनी तिच्यासाठी काळी साडी आणि हलव्याचे दागिने आणलेत आणि आज ते तिला द्यायला जाणार आहेत. अधिपती साडी आणि हलव्याचे दागिने व्यवस्थित बॅगमध्ये भरतो. तेवढ्यात फोन असतो. तो असत म्हणतो, ओंक्या डोंक्या, ए बोल रे ओंक्या डोंक्या. शिवानी म्हणते, भाऊजी मी पण आहे. आता अधिपती जीप काढतो आणि म्हणतो, वहिनी बोला ना. ती म्हणते, भाऊजी आज वहिनीकडे जा आणि गुडघ्यावर बसून त्यांची माफी मागा. अधिपती म्हणतो, असंच करावं लागणार, आज मी त्यांचं काय ऐकत नाही, त्यांना घरी घेऊन येणार म्हणजे येणार. शिवानी म्हणते, हो भाऊजी असंच करा. तर तो वहिनी बरं चला मी पटकन आवरतो हां. तो आंघोळीसाठी जातो. तेवढ्यात दुर्गी हळूच आत येते. ती साडी आणि हलवेचे दागिने काढते आणि त्या बॅगमध्ये दुसरी शॉपिंग बॅग ठेवते. हे करत असताना तिला एवढा घाम फुटतो पण ती पटकन निघून जाते. भुवनेश्वरी जाते आणि चारुहासला म्हणते, हे घ्या तिळगुळ. चारुहास म्हणतो, तुझे तिळगुळ हट, तुला गोड कसं बोलतात ते तरी माहिती आहे का? भुवनेश्वरी म्हणते, आहे का, तुमच्याशी चांगलं वागावं तर तुम्ही असं वागता. आज म्हटलं सुरुवात चांगली करावी तर तुमचं पुन्हा तेच. आवाज संक्रांत आहे. तो संक्रांत तूच एक संक्रांत आहे आणि माझ्या घरात घुसली. जेव्हा तू बाहेर जाशील ना तेव्हा माझ्या घरात आनंद येईल, तेव्हा मी संक्रांत साजरी करल. देवीच्या फोटोकडे बघत म्हणतो, एवढीच इच्छा आहे, असली संक्रांत कोणाच्या घरात जाऊ देऊ नको. भुवनेश्वरी म्हणते, रागाच्या भरात काहीतरी करून बसाल. चारुहास म्हणतो, आता मी काय करायचं हे तू सांगू नको, मी बरोबर करतो. आता भुवनेश्वरी जाम घाबरते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.